नाम फाउंडेशनच्या वतीनं आतापर्यंत दहा वर्षात एक हजार बासष्ट गावांमध्ये पाण्याचं काम झालेलं आहे. फार साधी गोष्ट आहे. आम्ही काही अं, खूप ग्लॅमरस अशी माणसं नाही आहेत. साधा मुद्दा असा आहे की तुमच्या ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर आमच्या गावात हे हे काम प्रति नाम फाउंडेशन एवढा साधा प्रस्ताव लिहायचा आहे. यामधल्या बऱ्याच जणांच्या गावात झालं की ज्यांच्या गावात नामचं काम झालं त्यांनी हात वर करा. झालंय. मग त्या लोकांनी आता रामलिंग तुम्ही या लोकांना सगळ्यांना समजून सांगायला पाहिजे की लेटर हेडवर आपल्याकडे आलं की जलतज्ञ आपल्याला पाठवता येतो सगळं, पण तुम्ही आधी लिहून दिलं पाहिजे ना. रस्त्यात भेटले, भाषणात बोलले असं करण्याच्या ऐवजी रस्त्यात आपण जाता जाता डॉक्टर भेटले की लगेच द्या बरं इंजेक्शन म्हणतो का? तसं न करताना हा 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 मी मारीन ना चक्कर. नाही जास्त आपल्याला असं एवढं हे करायची गरज नाही. मी काही फार मोठा माणूस नाही.
आता बोलला भाषाकडे.
राजकीय माणसं सांगायला लागले, सभेत सांगायला लागले, साहेब तुम्ही या, काही गरज नाही, मी बीडात आलो की तुमच्याकडे चक्कर मारेन, तेव्हा खाऊ घाला म्हणजे झालं.
सरांनी.